सोलापुरात नुकताच साखरपुडा ठरलेल्या 21 वर्षीय युवकाने आत्महत्या केल्याने विडी घरकुल परिसरात खळबळ उडाली होती. लग्नासाठी मुलगी पाहिली होती, काही दिवसात साखरपुडा होणार होता, पण 21 वर्षीय तरुणाने अज्ञात कारणावरून दोरीच्या साह्याने कडुनिंबाच्या झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना गडगी यांच्या शेतात जुना विडी घरकुल या ठिकाणी घडली असून सतीश भाऊसाहेब चौगुले वय वर्ष 21 राहणार तुळशांतीनगर जुना विडी घरकुल सोलापूर असे गळफास घेऊन आत्महत्या केलेल्या तरुणाचे नाव आहे. तो मामाकडे जनावरांच्या गोठ्यामध्ये काम करत होता. सोमवारी जुना विडी घरकुल परिसरात असलेल्या गाडगी यांच्या शेतात गेला. त्या ठिकाणी असलेल्या कडुनिंबाच्या झाडाला दोरीच्या साहाय्याने गळफास घेतला. ही घटना नातेवाईकांना कळाली. त्यांनी त्यास गळफासावरून खाली उतरवले. बेशुद्ध अवस्थेत MIDC police ठाण्याचे हवालदार AB कटके यांनी सोलापुरातील छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात त्याला दाखल केले असता तो उपचारापूर्वीच मयत झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. ही घटना घडली त्यावेळी जुना विडी घरकुल परिसरात बग्यांची मोठ्या प्रमाणात गर्दी झाल्याचं देखील पाहावयास मिळालं होतं.